शिवाजी महाराजांचे औरंगजेबास पत्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाने जो jiziya कर गैरमुस्लिम प्रजेवर लादला होता त्याबद्दल त्याला जे पत्र लिहिले होते ते इतिहासात प्रसिद्ध आहे. हे पत्र त्यांनी आग्र्याहून सुटका झाल्यावर लिहिले होते. या पत्रात सभ्य आणि नम्र राजनैतिक भाषेचा वापर असला तरी त्यातील उपहास, कडक टीका आणि प्रसंगी दिलेल्या गर्भित धमक्या देखील सरळ दिसून येतात. या पत्रातील महत्त्वाचा भाग असा आहे. सुरुवातीला औरंगजेबाचा सम्राट alamgir असे संबोधन करून महाराज त्यांच्या आग्र्याहून सुटकेकडे निर्देश करताना म्हणतात की आपल्या या हितचिंतकाला काही विपरीत परिस्थितीमुळे आपला योग्य निरोप न घेताच आग्र्याहून निघून यावे लागले. या गोष्टीला केवळ जखमेवर मीठ चोळणे म्हणावे लागेल. राज्याच्या कल्याणाप्रती माझी असलेली निष्ठा हिंदुस्थानातील राजे महाराजे, खान, अमीर, इराण, मध्य आशिया, तुर्कस्तान, सिरिया आणि जगाच्या सप्तखंडातील राज्यकर्त्यांनाच नव्हे तर या भागात, समुद्रात आणि जमिनीवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही चांगलीच माहिती आहे आणि ते आपल्या कानावरही आले असेलच. याच जनकल्याणासाठी मी आपणास काही गोष्टी सादर करू इच्छितो. नुकतेच माझ्या कानावर आले आहे की माझ्याबरोबर सुरू असलेल्या आपल्या युद्धामुळे आपली संपत्ती संपली आहे आणि आपला शाही खजिना रिता झाला आहे आणि त्यात भर घालण्यासाठी आपण हिंदूंकडून jiziya कर वसूल करण्याच्या आज्ञा दिल्या आहेत. आपले साम्राज्य ज्याने निर्माण केले त्या जलालुद्दीन akbar badshahने या देशात एक सर्वशक्तिमान सम्राट म्हणून संपूर्ण बावन्न वर्ष राज्य केले. त्या badshahने सुलह ई कुल म्हणजे सर्व धर्म आणि पंथांशी सहिष्णुतेने वागण्याचे एक स्तुत्य धोरण ठेवले होते आणि त्यानुसार त्यांनी ख्रिश्चन, ज्यू, फलकिया, मलकिया, अन्सारी, दाहरिया आणि ब्राह्मण आणि जैन पुजारी यांच्याशी वर्तन केले. त्यांच्या उदार हृदयाचे धोरण हे सर्वच प्रजेचे रक्षण करणे हे होते आणि त्यामुळेच ते जगद्गुरू या पदवीने जगात प्रसिद्ध पावले.
त्यांच्यानंतर सम्राट नरुद्दीन jahangir यांनी बत्तीस वर्षे आणि सम्राट शहाजहान यांनी बावीस वर्षे आपल्या कृपेची छत्रछाया जनतेवर धरली होती आणि त्यामुळे त्यांना स्वर्गप्राप्ती झाली आणि आजही त्यांची कीर्ती दिगंत आहे. akbar badshahच्या त्या पवित्र आचरणामुळे ते जिथे जिथे गेले तिथे तिथे यश आणि कीर्ती त्यांचे स्वागत करायला उभी होती. या सम्राटांच्या सामर्थ्याचा अंदाज यावरूनही येतो की त्यांनी जे साम्राज्य उभे केले होते ते नुसते टिकवून धरण्यासाठीही तुम्हाला मोठी धडपड करावी लागत आहे. त्या शक्तिमान badshahंना देखील jiziya लादण्याचे अधिकार होतेच, परंतु त्यांनी तसे केले नाही, कारण त्यांच्या हृदयात धर्मांधतेला स्थान नव्हते आणि त्यांनी विविध धर्म आणि पंथ यांना परमेश्वराने निर्माण केलेल्या विविधतेचे प्रतीक मानले व सर्व जनतेला समान वागणूक दिली. या सम्राटांची उदारता आणि दयाळूपणा इतिहासाच्या पटलावर अमर आहेत आणि संपूर्ण मानवजातीच्या हृदयात आणि ओठावर या तीन badshahंच्या स्तुतीची वचने कायम राहतील. भरभराट ही नेहमी आपल्या कृत्याचे फळ असते आणि त्यामुळे या badshahंच्या आमदानीत त्यांची संपत्ती आणि कीर्ती यांच्यात वाढ होत राहिली आणि त्यांनी हातात घेतलेली सगळी कामे सफल झाली. यानंतर महाराजांनी औरंगजेबावर टीकेची जी कठोर झोड उठवलेली आहे ती पाहण्यासारखी आहे. ते लिहितात, परंतु तुमच्या कारकिर्दीत अनेक किल्ले आणि प्रांत यांचा कब्जा तुम्ही गमावलेला आहे आणि तुमच्या बाकीचे किल्ले आणि प्रांतांचीही तीच अवस्था होईल, कारण त्यांचा विध्वंस आणि बर्बादी करण्यात मी कोणतीही कसर बाकी ठेवणार नाही. तुमच्या राज्यात शेतकरी दरिद्र झाले आहेत आणि ज्या जमिनीपासून तुम्हाला एक लाख रुपये महसूल येत असे तिच्यातून आता एक हजार रुपये येतो आणि ज्या जमिनीतून एक लाख येई तिच्यातून दहा रुपये येतो. तुमच्या राज्यात जिथे राजे महाराजे भिकेला लागले आहेत तिथे त्यांचे सरदार आणि सैनिकांच्या अवस्थेचे काय वर्णन करावे. तुमच्या राज्यात व्यापारी त्रस्त आहेत, लष्करात असंतोष आहे, हिंदू मुस्लिम दोघे दुःखी आहेत, सामान्य प्रजेला खाण्यास अन्न नाही आणि ती दुःखाने ऊर बडवून घेत आहे.
अशा या विपरीत परिस्थितीत jiziya लादून प्रजेच्या हाल अपेष्टेत वाढ करण्याची तुम्हाला इच्छा तरी कशी होते? या ठिकाणी मी तुझ्या प्रांताचा विध्वंस करीन असा आत्मविश्वास आणि धमकीही आहे. तुमची ही दुष्कीर्ती सर्व दिशात पसरेल आणि इतिहासाच्या पानात हे नमूद होईल की हिंदुस्थानच्या बादशाला राज्यातील भिकाऱ्यांच्या भिक्षापात्राचाही मोह पडला होता आणि तो ब्राह्मण आणि जैन पुजारी, योगी, संन्यासी, बैरागी, दुष्काळग्रस्त प्रजा यांच्याकडून jiziya वसूल करत असे. त्यासाठी तो दरिद्री प्रजेवर जुलूम करत असे आणि त्याने तैमूरच्या वंशाची कीर्ती धुळीला मिळविली. तुमचा जर पवित्र कुराणावर विश्वास असेल तर लक्षात ठेवा, त्यात परमेश्वराला रब उल अल अमीन असे संबोधिले आहे, म्हणजे सर्व मानवांचा परमेश्वर. कुराणात परमेश्वराला रब उल अल मुसलमीन म्हणजे फक्त मुसलमानांचा परमेश्वर असे म्हटलेले नाही. इस्लाम आणि हिंदू धर्म हे केवळ दोन वेगळे शब्द आहेत. संपूर्ण मानवजातीचे सुंदर चित्र काढण्यासाठी त्या दैवी चित्रकाराने वापरलेले हे केवळ दोन वेगळे रंग आहेत. मशीद असेल तर प्रार्थनेस बोलवण्यासाठी अजान दिली जाते आणि मंदिर असेल तर त्यासाठी घंटानाद केला जातो. दुसऱ्या कोणत्याही धर्माप्रती तिरस्कार दाखविणे म्हणजे पवित्र कुराणातील आज्ञेचे उल्लंघन करण्यासारखे आहे. परमेश्वराने काढलेल्या चित्रात आपल्या रेघा ओढणे म्हणजे त्याच्या चित्राचा अवमान आहे. न्यायाच्या दृष्टीने पाहिले तर jiziya या बेकायदेशीर आहे. अगदी राजकीय दृष्टीने जरी पाहिले तरी jiziya तेव्हाच लावण्याची अनुमती आहे जेव्हा प्रजा संपूर्ण सुरक्षित आहे. पण सध्या तर जिथे शहरे लुटली जात आहेत तिथे ग्रामीण भागाबद्दल काय बोलावे? अन्यायाची गोष्ट बाजूला ठेवली तरी भारतात jiziya लादणे हे नवीन धोरण आहे आणि ते चुकीचेच आहे. आणि तरीही तुम्हाला जर वाटत असेल की प्रजेवर जुलूम करणे आणि हिंदू लोकांना दहशत बसविणे ही मोठी पुण्याची गोष्ट आहे, तर तुमचा jiziya प्रथम राणा राजसिंग यांच्यावर लावा, कारण तो हिंदूंचा प्रमुख नेता आहे, आणि त्यानंतर तो माझ्याकडूनही वसूल करा. अत्यंत गरीब जगणाऱ्या, किड्यामुंग्यांसारखे जीवन जगणाऱ्या प्रजेकडून jiziya वसूल करण्यात कसला आलाय पुरुषार्थ आणि पराक्रम?
तुमच्या अधिकाऱ्यांच्या एकनिष्ठतेविषयीही मला मोठे आश्चर्य वाटते. ते तुमच्यापासून वस्तुस्थिती लपवून ठेवत आहेत आणि लागलेल्या आगीला गवताच्या काड्यांनी झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. राणा राजसिंग हा मेवाडचा हिंदू शासक होता. त्याला आणि मला jizya लावून दाखव असे हे खुले आव्हान आहे. तुम्हाला जर शिवाजी महाराजांचे औरंगजेबास पत्र हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय shivray.